फोटो तिकडे काढायचा खाली, पुतळ्याच्या खाली, तिकडे शिक्षक असतो तिकडे नाही गर्दी. आता फक्त यंदा मोर्चाचा द्या आपला त्या लॉंग मार्चचा काय काय निवेदन देऊ त्यांचं. कोणाचं नाव टाकण्यापेक्षा हे टाकू संघटना.
संविधान जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, संविधान जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, संविधान जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, संविधान जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, संविधान जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. जब तक सूरज चांद रहेगा बाबा तेरा नाम रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा.
करण्यासाठी पाथर्डी ता- पाथ- परभणी जिल्ह्यातील शहरातील जे काही संविधानवादी, संविधान प्रेमी, आंबेडकरवादी कार्यकर्त्यांनी निषेधाचा मोर्चा केला. मध्ये गेल्या आठवड्यामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिखित संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करण्यात आली. त्याच्या निषेधार्थ महाराष्ट्राभर अनेक आंदोलनं झाली. खरं म्हणजे ज्याने तोडफोड केली त्याच्या बाबतीमध्ये कायमस्वरूपी बाबासाहेबांची विटंबना करणारे, संविधानाची विटंबना करणारे इथे मनुवादी माथे फिरू म्हणतात. बाबासाहेबांची विटंबना करणारेच फक्त माथे फिरू कसे असू शकतात हा मोठा प्रश्न आहे. काल परवा आपण बघितलं की तिथला जो काही भीमसैनिक आहे की जो मोर्चामध्ये होता, एल एल बीचं शिक्षण घेत होता, तिसऱ्या वर्षाला होता, वडार समाजातला होता, दगडकाम करून मातीकाम करून ज्या आई वडिलांनी त्याला वकील बन
म्हणजे संविधानाच्या प्रतीची विटंबना करण्यात आली. त्यानंतर जे आंदोलन झालं त्या आंदोलनाच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला. आमचा तो सोमनाथ सूर्यवंशी नावाचा तरुण भीमसैनिक ज्याच्या खांद्यावर निळा झेंडा होता त्याला या ठिकाणी या पोलीस यंत्रणेने त्याचा तुरुंगात डांबून खून केलेला आहे आणि या घटनेचा निषेध म्हणून आज महाराष्ट्र बंद पुकारलेला आहे. महाराष्ट्र बंद मध्ये आज या ठिकाणी जी मनुस्मृतीवादी यंत्रणा या ठिकाणी जय भीम सैनिकाची हत्या करत आहे त्या हत्याचा बदला घेण्यासाठी हा बंद आहे. भीम संविधान हे राखीव ठेवण्यासाठी, संविधान हे जिंदाबाद ठेवण्यासाठी, संविधान हा देशातील प्रत्येक नागरिकाचा जीव आत्मा प्राण आहे आणि त्या संविधानाचं जतन करण्यासाठीचा हा बंद आहे. मनुस्मृतीवादी या ठिकाणी या मुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि त्याचबरोबर त्या ठिकाणचे एस पी असतील, पोलीस निरीक्षक असेल, सगळी प्रशासकीय यंत्रणा असेल, याच्यावर तीनशे दोन चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ही मागणी घेऊन या ठिकाणी शेवगाव शहर बंद आहे. जय भीम, लाल सलाम.